जय संविधान. मी आपला प्रजय, आम आदमी पार्टी हिंगणा विधानसभा. माझ्या मित्रांनो, माझ्या भावांनो, माझ्या आई बहिणींनो, आम आदमी पार्टी हिंगणा विधानसभा नवीन कार्यकारिणी लवकरच गठीत होणार आहे. त्यामध्ये हिंगणा विधानसभा कार्यकारिणी, हिंगणा तालुका कार्यकारिणी, वाडी नगर परिषद कार्यकारिणी, वानाडोंगरी नगर परिषद कार्यकारिणी, बुट्टीबोरी नगर परिषद कार्यकारिणी, हिंगणा नगरपंचायत कार्यकारिणी अशा असंख्य कार्यकारिणी लवकरच गठीत होणार आहे. हे तयार करण्याचे कारण सत्तर ते पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण हिंगणा विधानसभेला आपण आदर्श बनवू शकलो नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे. आपल्याला आपल्या हिंगणा विधानसभेला आदर्श विधानसभा बनवायचं आहे. हिंगणा विधानसभेतील प्रत्येक एक गावाला आदर्श बनवायचे आहे. वाडी नगर परिषद असो, वानाडोंगरी नगर परिषद असो किंवा बुट्टीबोरी नगर परिषद असो. मला माहिती आहे हिंगणा विधानसभेतील प्रत्येक एक युवकाला, प्रत्येक आई बहिणींना राजकारणामध्ये खूप खूप आवड आहे. प्रत्येकाला वाटतं की राजकारणात जनतेच्या समस्या मी खूप चांगल्या सोडवू शकतो. प्रत्येक भावाला, बहिणीला, आईला वाटतं की आपण पंचायत समिती सदस्य व्हावं, पंचायत समिती अध्यक्ष व्हावं, पंचायत समिती सभापती व्हावं, तसेच जिल्हा परिषद अध्यक्ष व्हावं, सभापती व्हावं, सदस्य व्हावं. जे कोणी नगर परिषदेमध्ये राहत असतील त्यांना वाटतं की नगराध्यक्ष व्हावं, नगर नगरसेवक व्हावं, पण इलेक्शन लढण्याकरिता तिकीटच मिळत नाही, कारण आपल्याकडे असलेली पैशाची कमतरता. त्यामुळे आपले स्वप्न हे पूर्ण होत नाही. म्हणूनच सांगतोय, आम आदमी पार्टी ही एक अशी पार्टी, राष्ट्रीय पार्टी आहे जिथे सामान्यातील सामान्य व्यक्तीला सुद्धा तिकीट मिळते, ज्यांच्याकडे पैसा असो किंवा नसो. त्याचे उदाहरण आपण दिल्ली व पंजाबमध्ये पाहतोच आहे. आता येणाऱ्या काळात विधानसभा इलेक्शन्स, नंतर पंचायत समिती इलेक्शन, जिल्हा परिषद इलेक्शन, वाडी नगर परिषद इलेक्शन, बुट्टीबोरी नगर परिषद इलेक्शन, वानाडोंगरी नगर परिषद इलेक्शन असे इलेक्शन समोर होणार आहेत. तरी ज्यांना कुणाला वाटतं की आपण हिंगणा विधानसभेला आदर्श विधानसभा बनवण्यात मदत किंवा प्लॅनिंग करू शकतो व शेतकऱ्यांच्या समस्या सोडवू शकतो, युवकांना रोजगार निर्मिती करून देऊ शकतो, चांगले फ्री शिक्षण निर्माण करून देऊ शकतो, विधानसभेत चांगल्या कंपन्या आणून देऊ शकतो, महिलांना सुख सुविधा निर्माण करून देऊ शकतो, चांगले भ्रष्टाचार मुक्त प्रशासन निर्माण करून देऊ शकतो. अशा लोकांनी आम आदमी पार्टीमध्ये येऊन, अशा मित्रांनी, अशा भावांनी, अशा आईंनी आम आदमी पार्टीमध्ये येऊन आपली स्वप्न पूर्ण करावी व प्रजय यांच्याशी संपर्क साधावा. प्रजय यांचा मोबाईल नंबर आहे nine double one double two double five double one three. जाता जाता एकच गोष्ट बोलणार आहे, प्रत्येकांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण ज्यांना कुणा ज्यांना कुणाला राजकारणामध्ये रुची असेल, ज्यांना कुणाला वाटतं की आपण आपल्या विधानसभेला आदर्श विधानसभा बनवण्यात मदत वा प्रयत्न करू शकतो, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ अवश्य पोहोचला पाहिजे. धन्यवाद. Thank you. जय हिंद, जय संविधान. धन्यवाद.